राज्यातील महाविकास आघाडी सरकार उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये स्थिरावलं होतं, पण eknath shinde यांच्या बंडामुळे त्याचा अस्त झाला. त्यावेळी शिंदेंनी केलेले आरोप, नाराजी, निधी वाटपातील भेदभाव, निर्णय प्रक्रियेमधील अवहेलना हे चित्र आता Mahayuti सरकारमध्ये उमटत असल्याची चर्चा आहे. एकीकडे महाविकास आघाडीत उद्धव ठाकरे यांना राजकीय डावपेचात अपयश आलं होतं, तर दुसरीकडे Mahayuti सरकारमध्ये devendra fadnavis यांच्यासारखा मुत्सद्दी नेता आहे, ज्यांनी वेळोवेळी नाराजीच्या सुरावर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केलाय. समृद्धी महामार्गाच्या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने त्यांनी आपल्या राजकीय शैलीत एक महत्त्वाचा संदेश दिलाय. आम्ही तिघेही एकाच गाडीतून जात आहोत, गाडी सुरळीत चालली आहे, पण प्रत्यक्षात ही गाडी किती सुरळीत आहे यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. सध्या Mahayuti मध्ये काय सुरू आहे, Mahayuti चं राजकारण कोणत्या दिशेने चाललंय तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाइम महाराष्ट्र. खाते वाटप, पालकमंत्रीपद, निधी वाटप यावरून उडालेला वाद अजूनही शांत झाला नाहीये. रायगड आणि नाशिक सारख्या जिल्ह्यातील पालकमंत्रीपदाचा वाद सतत डोकं वर काढतोय. शिवसेनेच्या मंत्र्यांनी आता निधी वाटपातील सापत्न वागणुकीविषयी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या समोर नाराजी व्यक्त केली आहे. शिवसेनेमधील काही नेत्यांनी Mahayuti त Ajit Pawar नकोत अशी थेट भूमिका घेतली आहे. आता ही धग रायगडपर्यंत पोहोचली असून सुनील तटकरे यांना होत असलेला विरोध थेट अजित पवारांवर केंद्रित झाल्याचं चित्र आहे. याच पार्श्वभूमीवर devendra fadnavis, eknath shinde आणि Ajit Pawar हे तिघेही सरकार स्थिर असून सर्व काही सुरळीत असल्याचं वारंवार सांगतायत. मात्र युतीतील त्यांच्या कार्यकर्ते, नेते आणि स्थानिक पातळीवरील पदाधिकाऱ्यांच्या सार्वजनिक नाराजीचे सूर पाहता शीर्ष नेत्यांनी वेळेत हस्तक्षेप न केल्यास ही शांतता तात्पुरतीच ठरू शकते. Mahayuti विधानसभेत बहुमताने सत्तेवर आली असली तरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये तिन्ही पक्षांनी स्वबळावर लढण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत. त्यामुळे तीन पक्षांची एकजूट ढासळली तर स्थानिक पातळीवर Mahayuti ला मोठा फटका बसण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. फडणवीस यांनी समृद्धी महामार्गाच्या उद्घाटन प्रसंगी आम्ही तिघही गाडी चालवतोय, आमचं ड्रायव्हिंग चांगलं आहे अशी मिश्किल टिप्पणी केली, पण गाडी किती वेळ सीमलेस चालेल यावर आता राज्यातील राजकारणाचं पुढचं चित्र ठरणार आहे. तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये सर्वांनीच तयारीची सुरुवात केली आहे, पण Mahayuti तील तिन्ही पक्षांनी स्वबळावर लढण्याची जी तयारी सुरू केली आहे यावरून आता Mahayuti कुठेतरी ढासळते का, किंवा हे जे तिघेही आहेत त्यांची गाडी आता कुठपर्यंत एकत्र राहणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Mahayuti मध्ये सुरू असलेल्या राजकारणाबद्दल तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.